राम सातपुते यांचा विरुद्ध सर्व आक्षेप फेटाळून उमेदवारी अर्ज मंजूर. सोलापूर लोकसभा अनुसूचित जाती मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार राम विठ्ठल सातपुते यांनी भरलेला उमेदवारी अर्ज त्यांच्याविरुद्ध आलेले सर्व आक्षेप फेटाळून निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांनी मंजूर केला. प्रमोद गायकवाड व कनकुरे या दोघांनी उमेदवारी अर्जात जातीचा दाखला खोटा आहे, प्रतिज्ञापत्रात स्थावर व सोन्याचे मूल्य कमी दाखवले, सन दोन हजार एकोणीस मधील विधानसभेच्या उमेदवारावेळी दिलेले प्रतिज्ञापत्र व आत्ताच्या प्रतिज्ञापत्रातील विसंगती या मुद्द्यांवर हरकती घेऊन राम सातपुते यांचा उमेदवारी अर्ज रद्द करण्याची मागणी केली होती. सुनावणीवेळी राम सातपुते यांच्यातर्फे युक्तिवाद करताना ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी उमेदवारी अर्जास नोंदविलेले आक्षेप मोघम स्वरूपाचे असून त्याप्रित्यर्थ कोणतेही पुरावे दिले गेलेले नाहीत. केवळ शंकेवर कोणताही निर्णय घेता येत नाही. दोन हजार एकोणीस मधील प्रतिज्ञापत्र खरे की खोटे हा व आमदारकी रद्द करा असे विषय या न्यायालयात विचारात घेतले जाऊ शकत नाहीत असे निदर्शनास आणून दिले व त्याप्रित्यर्थ मुंबई उच्च न्यायालयाकडे निवाडे दाखल केले. सदरचा युक्तिवाद मान्य करून निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सर्व आक्षेप फेटाळून राम सातपुते यांचा उमेदवारी अर्ज मंजूर केला. राम सातपुते यांच्यातर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर, ॲडव्होकेट योगेश खुरे, ॲडव्होकेट सुदर्शन खाडे यांनी काम पाहिले.